तुम्हाला पण रव्याचे लाडू जमत नाहीत का? पाक करायला नको वाटतो किंवा पाक जमत नाही आणि म्हणून बऱ्याचदा लाडू करत नाही का? मी लाडूला ना एक मस्त असा पर्याय घेऊन आला. जर तुमच्याकडे ना 1 वाटी रवा असेल ना तर तुम्ही ही मस्त आणि छान अशी भन्नाट रेसिपी बनवू शकता. चला मग लगेचच दिवाळीच्या ह्या भन्नाट रेसिपीला सुरुवात करूया. तर 1 वाटी रवा घेतला तर हा जो रवा आहे ना तो बारीक घ्यायचा. रवा बारीक नसेल तर मिक्सरमधून बारीक असा फिरवून घ्यायचा. आता इथे कढई ठेवली, कढईमध्ये बघा इथं मी अर्धी वाटी इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. आता ह्यातलं आपण संपूर्ण तूप काढतोय, फक्त एक मोठा चमचा आपण तूप जे आहे ते शिल्लक ठेवतोय, ते का मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता जे काही तूप आपण घेतो ते पूर्णपणे वितळून घ्यायचं. तूप पूर्णपणे वितळलं गेलं की छान गरम झालं की थोडासा चिमटीनं रवा टाकून बघायचा, म्हणजे तूप चांगलं गरम झाले. आता त्यामध्ये आपण हा 1 वाटी रवा टाकायचा, गॅस अगदी बारीक करायचा आणि हा रवा संपूर्ण तुपावरती चांगला भाजून घेणार आहोत. आता बरेच जणांना तूप आवडत नाही किंवा जर तुमच्याकडे तूप नसेल तुम्ही तर वनस्पती किंवा तेलाचा पण वापर करू शकता. तुपामुळं काय होतं, साजूकपणा खूप छान लागतो आणि चव पण खूप भन्नाट लागते. आता ना गॅस पूर्ण अगदी बारीक करून साधारणपणे 6 ते 7 मिनिटं रवा चांगला भाजून घ्यायचा, जेणेकरून रव्याचा कच्चेपणा निघून जातो. माझी आई ना खूप छान लाडू बनवते, पण मला तसं लाडू जमत नाहीत. मी खूपदा ट्राय पण केले. म्हटलं की ज्यांना लाडू जमत नाहीत किंवा बऱ्याच जणांना लाडू नको वाटतात, फराळामध्ये तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतो, पण त्याच त्याच प्रकारचे लाडू करण्यापेक्षा ना रव्याचा हा मस्तपैकी प्रकार करू शकता, जो सगळ्यांना नक्की आवडेल. आणि ज्यांना ज्यांना तुम्ही हा द्याल ना त्यांना त्यांना सगळ्यांना तुम्हाला ह्याची रेसिपी विचारतील, ह्याची मी तुम्हाला 100% खात्री देते. आता साधारणपणे बघा हलकासा रव्याला चांगलासा रंग पण यायला सुरुवात झाला आहे. रवा पण मस्त भाजला आणि छान असा खमंग वास पण येतोय, म्हणजे रवा जो आहे तो अगदी असा परफेक्ट भाजला आहे. आता ना आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि ह्याच्यावरती ना 1 चमचा साय आणि 1 चमचा दूध घालून घ्यायचं. ह्यामुळं काय होतं, रवा जो आहे ना तो चांगला असा फुलतो आणि त्यामुळे ही खूप छान लागते. आणि दूध असं जेव्हा गरम गरम रव्यावर टाकतो ना त्यावर रवा फुलला गेला ना की रेसिपी जी आहे ना ती खूप छान लागते, रवाचा अजिबात कच्चेपणा लागत नाही. तर आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. लक्षात ठेवा, दूध घालते मी गॅस पूर्ण बंद केला होता आणि अशा स्टेपला दूध घातल्यामुळे काय होतं, रव्याला टेक्स्चर ना अगदी खव्यासारखं येतं, चव पण अगदी खव्यासारखी वाटते. हा रवा आहे असं कुणालाही वाटणारही नाही. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतले. हे मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता रव्याचं जे काही टेक्स्चर आहे ते थोडंसं बदलतं. संपूर्णतः हे सगळं बघा मी एकसारखं असं मिक्स करून घेतलं. आता हे जे काही आपण पूर्ण मिश्रण आपण अशा पद्धतीनं तयार करून ठेवलं तर हे एका साईडला ठेवायचं. आणि आता आपण लगेचच साखरेचा पाक करतो. तर पाक कसा करायचा हे पण मी तुम्हाला सांगते. तर एका कढई घेतली, ज्या वाटीनं रवा मोजून घेतला त्याच वाटीनं मी 1 वाटी इतकी साखर घेतली होती. त्यानंतर पाणी घेताना इथं मी अर्धी वाटी इतकं पाणी वापरले. आता ही जी साखर आहे ती आपण पूर्णपणे वितळून घेणार आहोत. आता बरेच जणांना जेव्हा लाडू करतात तेव्हा लाडवासाठी ना पाक लागतो, तर तो पाक जमत नाही. तर इथं मी साधी सोपी रेसिपी सांगितली किंवा वेगळ्या पद्धतीनं हा पाक फार जास्त असा आपल्याला परफेक्ट पाक वगैरे तयार करायचा नाही, त्यामुळे रेसिपी सुंदर होते. आता बघा पूर्णपणे आपली साखर जी आहे ती विरघळली आणि याला चांगली अशी उकळी पण आलेली आहे.
आता जेव्हा आपण अशा पद्धतीची रेसिपी करतो ना तेव्हा छान असा पांढरा शुभ्र कलर यावा म्हणून ह्याच्यामध्ये मी 1 चमचा इतकं दूध घातलं. दुधामुळे काय होतं, साखरेची जी काही मळी असेल ना ती पूर्णपणे सेपरेट होते आणि त्यामुळं पाक जो आहे तो पांढरा शुभ्र होतो. तर दूध घालतेवेळी गॅस जो आहे तो मोठा असावा, म्हणजे जी काही मळी आहे ते पूर्णपणे साईडला येते. आता बघा पुन्हा दुधाला जी उकळी आहे ती उकळी आल्यानंतर चमच्यानं ह्याचा काही वरचा जो काळपटपणा किंवा जो काही फेस आहे तो काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता त्याचा रंगही अगदी काळसर आहे. त्यामुळं आपण जी रेसिपी बनवतो ना तर ती अगदी पांढरी शुभ्र बनते. तुम्ही जर मळी न काढता हे करायला गेलं तर थोडासा रंग ना काळपट येण्याची शक्यता असते, त्यामुळं मळी नक्की काढून घ्या. हे पूर्ण काढून घेतलं. आता आपला पाक तुम्ही बघू शकता अगदी मस्त पांढरा शुभ्र किंवा पारदर्शक असा आपला पाक जो तो तयार झालेला आहे. आता फक्त हा जो पाक आहे ना आपल्याला चिकटसर झाला का हे चेक करून घ्यायचं. त्यासाठी इथं बघा थोडासा पाक हाताला चेक घ्यायचा आणि थोडासा तार वगैरे जमते का हे बघून घ्यायची. एखादी तार आली ना आपल्या हातावरती म्हणजे आपला जो पाक आहे ना तो अगदी परफेक्ट झाला असं आपण समजू शकतो. तर पाक छानपैकी चिकट झाला आणि छान तार पण आले. त्यावरती मग आपण जे मगाशी रव्याचं मिश्रण करून घेतलं होतं ते संपूर्ण, तर हे मिश्रण पुन्हा आता बघा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपण जो काही पाक तयार करून घेतला होता तो संपूर्ण पाक याच्यावरती घालून घेणार आहोत. फक्त पाक तयार करतेवेळी पाक घालतेवेळी लक्षात ठेवा हा रवा पुन्हा आता सगळा चांगला मिक्स करून घ्यायचा आणि 2 मिनिटं तो चांगलासा गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर मग याच्यावरती पाक घालून घ्यायचा. सुरुवातीला मी एका वेळी सगळा जास्त किंवा एकत्र पाक न घालताना थोडा थोडा पाक घालून घेतला, जेणेकरून रव्याच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत. जेव्हा जेव्हा मी दरवेळी ही रेसिपी दिवाळीमध्ये बनवते तेव्हा तेव्हा माझ्या घरी कोणीही पाहुणे किंवा नातेवाईक तेव्हा त्यांना वाटतं की अरे अच्छा ही इतकी रेसिपी घरी बनवली, पण जेव्हा ते खातात ना तेव्हा त्यांना कळतही नाही की ती आपण रव्यापासून बनवली आणि तेही घरातमध्ये. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आता सुरुवातीला हे जे मिश्रण आहे ते खूप पातळसर बनतं, पण आता गॅस अगदी मध्यम करायचा आणि एकसारखं हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत आपलं जे मिश्रण आहे ना ते छानपैकी असं एकसारखं तयार होत नाही आणि आपली जी कढई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. साधारणपणे ह्याचा छानपैकी असा गोळा तयार व्हायला ना एक साधारण 5 ते 6 मिनटं लागतात. त्यामुळे ही संपूर्ण रेसिपी आपल्याला बरोबर 15 ते 20 मिनिटात तयार होते. त्यामुळे कोणतीही झंझट नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, तरी 100% ही रेसिपी परफेक्ट होते. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. 3 ते 4 मिनटं झाली आणि आता बघू शकता की तुम्ही थोडंसं मिश्रण आता घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखीन थोडंसं घट्टसर करायचं जेणेकरून आपली कढई छानपैकी सुटली की अगदी मस्त रेसिपी बनते. तुम्हाला दिवाळी फराळमधल्या कोणती रेसिपी जास्त आवडते हे पण मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला लाडू बनवतात का, तुम्ही कोणत्या पद्धतीने लाडू करता ह्याची रेसिपी पण मला कमेंट करून सांगा. मी त्या पण पद्धतीने एकदा नक्की ते लाडू करण्याचा प्रयत्न करेन आणि जर मला ते छान जमले त्याचा व्हिडिओ पण मी लवकर तुमच्यासोबत घेऊन येईन. आणि तुमची फराळाची तयारी कुठेपर्यंत आली, कोणकोणते फराळाचे पदार्थ करून झाले हे पण कमेंट करून जरूर सांगा. आता हळूहळू आपलं मिश्रण बघू शकता की थोडंसं घट्टसर व्हायला सुरुवात झाली, पण अजून ह्याचा गोळा जो आहे तो गोळा बनलेला नाही आहे.
ह्या स्टेजला पूर्ण गॅस अगदी मध्यम ठेवायचा, म्हणजे रव्याचा रंग बदलत नाही आणि अजिबात मिश्रण तळाशी चिकटतही नाही. तर हळूहळू याचा बघा पूर्ण गोळा व्हायला सुरुवात होते. आज ना आपण रव्यापासून मस्त अशी रव्याची काजू कतली बनवतोय. काजू कतली म्हणले की बऱ्याच जणांना काजूपासून बनवावी असंही वाटतं, पण रव्याचे लाडू करण्यापेक्षा ना रव्याची काजू कतली तर 100% करून बघा. लाडू म्हणले की बरेच जण गोड खाऊन नको नको लाडू म्हणतात, पण जर तुम्ही ना मस्तपैकी अशी ही छान अशी काजू कतली द्याल ना, त्यांना वाटेल की अरे अच्छा इतकी मस्त रेसिपी कोणीच नाही म्हणणार नाहीत. पण जेव्हा खातील ना तेव्हा त्यांना पटणार पण नाही की ती आपण रव्यापासून बनवली आणि ती घरी बनवले. तुम्हाला 100% याची रेसिपी भेटते याची मी तुम्हाला गॅरंटी देते. थोडंसं मिश्रण घट्टसर झालं, एका वाटीमध्ये थोडंसं काढून बघायचं, छान अशी गोळी तयार झाली ना की आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालं असं समजायचं. तर मी तुम्हाला बऱ्याच टिप्स सांगितल्यात. आता बघा छान असा गोळा बनतोय, म्हणजे आपली जी रेसिपी आहे ना ती अगदी छानपैकी तयार झाली आहे किंवा पाक मस्त तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेतला आपण आणि एका बाजूला पण बघा असं मिश्रण छान तयार झालं आहे, कढई छानपैकी सोडते. तर ह्या टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि ही रेसिपी नक्की 100% करून बघा. आता जे काही आपण 1 ते 2 चमचे तूप साईडला ठेवलं होतं ते संपूर्ण तूप घालायचं. ह्यामुळं काय होतं, ह्या रेसिपीला ना वरून छान मस्त शाईन येते, चकाकी छान आले की मस्त रेसिपी लागते. हे सगळं बघा पुन्हा मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता ह्या स्टेजला आपल्याला पटापट रेसिपी करायची, कारण जर ही घट्ट झाली तर रेसिपी बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे पटापट हे मिक्स करून घेतलं. एका पोळपाटाला बघा मी तूप लावून घेतलं. तुम्ही पोळपाटाऐवजी ना एका ताटामध्ये पण ही रेसिपी छान अशी सेट करू शकता. पोळपाटावरती मी लगेच असं मिश्रण काढून घेतलं. मिश्रण गरम असतं त्यामुळे लक्षात ठेवा, पटकन हातानं हे लगेचच सेट करायला जाऊ नका. एखाद्या चमच्यानं किंवा वाटीनं तुम्ही कशाचाही वापर करू ना हे छान असं सेट करू शकता. आता काजू कतली बनवते ती फार जाड फार पातळ अजिबात चांगली लागत नाही, थोडीशी पातळसर छान लागते. मी वाटीनं बघा छान अशी थापून घेतली, थोडासा चौकोनी आकार देऊन घेतला आणि आता ही आपण ना साधारणपणे थोडीशी सेट होऊन झाल्यानंतर छानपैकी झाली की आता आपण ही कट करायला घ्यायची. आता रव्याची काजू कतली म्हणतोय म्हणून इथं बघा मी काजू कतलीचा आकार दिला आहे. तुम्ही चौकोनी आकार पण देऊ शकता, पण काजू कतलीचा आकार दिला ना की सगळ्यांना वाटेल की आपण काजू कतलीच बनवले आणि चव मात्र तशीच लागते. बऱ्याच जणांना ओळखतही नाही की रव्यापासून बनवले, त्यामुळे नक्की करून बघा. तर छान असा बघा मी डायमंड आकारामध्ये ही आपली काजू कतली जी ती कट करून घेतली आणि अगदी ती बाहेरसारखी किंवा विकतसारखी दिसावी ना म्हणून मी वरून चांदीचा वर्क पण लावणार आहे. आता तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर लावा किंवा नसेल तर तुम्ही स्किप केलं तर चालेल. आणि जर तुम्हाला चांदीचा वर्क लावायचा असेल ना तर तुम्हाला कोणत्याही एखाद्या मिठाईच्या दुकानामध्ये तो आरामात भेटून जाऊ शकेल. तर वरच्या साईडनं मस्त असा हा सिल्वर पेपर मी लावून घेतला, ज्यामुळं आपली जी रेसिपी आहे ना ती अगदी 100% विकतसारखी वाटेल, चव भन्नाट लागते. घरच्या घरी आहे, लाडूला पर्याय म्हणून तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर छान अशी ही ह्या दिवाळीमध्ये रव्याची काजू कतली 100% करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहताय हे कमेंट्स करून सांगायला पण विसरू नका. पुन्हा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा, स्वतःची काळजी घेत रहा. धन्यवाद. Bye bye.